मुकरम महिना पार्टी दिली इदे मिलाचं तर या संदर्भात तुम्ही काय संदेश द्या मुकरम महिना ईदे मिलाची पार्टी दिली याबाबत तुम्ही समाजाला काय संदेश द्या परत वातावरण कमी झालं या आपण समजलं त्यांच्याही पलीकडे जाऊ आज त्यांनी हिंदू मुस्लिम तरी सर्व जाती धर्माच्या माणसाला किती मित्रांच्या या एकत्र हवं हा मेसेज दिली त्याला आता दिल्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे विषय मूरम आणि ठिकाणी एक एकता या देशात आणि या महाराष्ट्रात एकता हिताबाद आहे असं या ठिकाणी दिसून येईल आणि ती अशी आपण भेट एकीकडे वक बोर्डाच्या जमिनीचा प्रकरण चालू आहे मस्जिदचं मंदिरचं सगळं प्रकरण ते जमीन आडप करण्याचं शासनाचं ध्येय धोरण आता चालू आहे जिल्हाधिकारी कार्यासमोर आंदोलन चालू तर याबाबत तुमचं काय मत आहे असं आहे की जे विषय आहे संसद संसदेमध्ये आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी मिळालं पाहिजे कारण की आता खाली किती जरी ओलांडलं आपण की त्या ठिकाणी लोकसभेमध्ये असेल किंवा असेल तर त्या ठिकाणी बहुमत आहे त्यामुळं मी या शिट्टीला आणण्याचं काम जात आहे जरी आमच्या त्या ठिकाणी तरी आम्ही येऊन यांचा विरोध करून आणि आम्ही आजपर्यंत अशा सगळ्या गोष्टींचा विरोध करतो आणि भविष्यात या ठिकाणी प्रोत्साहन देऊन आपल्या वेळेत वेळ काढून इथं आलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष युवा नेता अमित भाऊ यांचा मी आभारी आहे आणि त्यांचं एक कार्य करायचा एक मी आतापर्यंत अभ्यास केलेला आहे त्यांचं जे कार्य आहे ते सर्व समाजाच्या लोकांना मुलांना युवा नेत्यांना सगळ्यांना घेऊन ते एक म्हणजे दिशा देत आहे महाराष्ट्राला की महाराष्ट्र कसा असायला पाहिजे शाहू फुले आंबेडकरांचे विचार ते प्रत्येकाच्या मनात रुजवत आहे भाऊशी आज भाऊ असे किती लोकांना आज म्हणजे भाऊला प्रत्यक्ष भाऊ ओळखत नाही आहे पण त्याचे लाखोंचे संख्येत आज चाहते झालेले आहे महाराष्ट्रामध्ये त्याला कारण एकच आहे की भाऊ सगळ्यांना समान प्रत्येकाचं लहान मोठं बरोबर घरी कुणी असो त्याच्या हक्कासाठी रस्त्यावर यायला कोणाच्या बापाला घाबरत नाही हे भाऊचं एक विशेष म्हणजे एक दिसं त्यांनी उमटवलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि याच कारणास त्यांचे आज लहान मोठे सगळे सॅन झालेले आहेत भाऊला मी या ठिकाणी सांगू इच्छितो आहे का भाऊ आपण जे कार्यकर्ता आहे त्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत आपण नेहमी अशा गोरगरिबांच्या हक्कासाठी लढावा हे तुम्हाला साधीच्या आमच्या शुभेच्छा आहेच नेहमी आणि आम्ही पाठीशी आहोत मग तुम्ही याच्यात काही बदल होतही नाही किती जग भविष्यात किती मोठे झाले तुम्ही तर तुमची विचारसरणी जी आहे नेहमी तीच राहावी हे आम्ही ईश्वरच्यानी प्रार्थना पण करतो आणि भाऊंना एक विनंती पण करतो का भाऊ तुम्ही असं नेहमीच गोरगरिबांच्या हक्कासाठी लढावा आणि लढत राहा आम्ही सदैवी तुमच्या पाठीशी आहो आणि तुमचं खूप खूप आभार मानतो भाऊ वक्फा बोर्डाबद्दल मी आप आपण रस्त्यावर उतरणार आणि वक्पाचे जे नियमासाठी तुम्ही काही फेरबदल फेर करण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरून मागणी करणार आहोत याच्याबद्दल मी तुमचे आभारी आहोत मुस्लिम समाज आपला आभारी आहोत क्रवार धन्यवाद ईद ईद मिलन पार्टीनिमित्त तुम्ही काय समाजाला आवाहन करणार हे ईद मिलांचा कार्यक्रम ठेवण्याचं कारण हे आहे की आज समाज खूप एकमेकांमध्ये विखरलेला आहे प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे विचार असे विखरलेले आहेत अशा ठिकाणी मला असं वाटलं की आपण एक समाजाचे देणे लागतो आहोत सुजान नागरिक आहोत त्याच्यामुळे मी सर्व जातीचे हिंदू मुस्लिम बौद्धी बंधुस्थ माझे सगळे यांना मी एकत्र आणून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम ठेवत असतो ईद मिलांचा आणि सगळ्यांना एकोपावसा कसा संदेश देता येईल आणि जे जेणेकरून प्रत्येकाच्या मनात कसे एकोपाची भावना निर्माण होईल फुलनी फुलांचे पाकळे म्हणून हा आम्ही एक प्रयत्न करत असतो आणि त्याला माझे हिंदू मुस्लिम बौद्धिस्ट बांधवांनी खूप खूप खुँ प्रतिसाद दिला याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहोत माझे मित्रमंडळ इम्रानभाई भाई या सगळ्यांचं मी आभारी आहे आभार व्यक्त करते यहाँ पर शेख मुफरन साहब शेख मुफरान साहब को इन्होंने जो ईद के और मौके पर जो दावत रखी है इस वजह से यहाँ पे आना हुआ और आप सब जो यहाँ पे जो राज्य के लोग हैं और जो आप पत्रकार लोग तो हैं जो हमारे दोस्त लोग हैं आप सबसे मिलकर अच्छा लगा इस शुभ मौके पर मैं सबको ये बहुत बहुत शुभकामनाएँ देता हूँ پوري <laughs>